तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे टॅटू काढायला चाललेलो आहे आज. तर मुंबईला तुम्हाला माहिती असेल मुस्ताचे टॅटू महेश दादाचं शॉप आहे. तसंच महेश दादा एक मोठ्या भावासारखा आहे, भावासारखा आपल्याला जीव लावत होतो. तर भरपूर दिवसांपासून माझं चाललं होतं टॅटू काढायचा आहे काढायचा आहे. तर बघू आता अजून काही ठरवलं नाही आहे टॅटू कोणता काढू काय काढू, आता तिथं गेल्यावर ठरवणार आहे आणि काढणार आहे बॅक साईडला. तर तुम्ही पूर्ण व्लॉग बघा. आता आम्ही मुंबईला निघालेलो आहे. पूर्ण व्लॉगमध्ये आम्ही काय काय केलंय, काय करणार आहे, कुठे कुठे गेलो, काय खाल्लं, सर्व दाखवणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघा. चला.
मी सुट्टी
कमाल कर दिया आपने। कितने टैलेंटेड हैं आप। अमेजिंग।
वाजवली आज.
सोहेलनी शिट्टी वाजवली, अख्खी धानोरी गाव वाजवली.
मटणाचा वास सुटलाय आता.
भाऊ मटन बिटन खाल्लंय, पण मी आखाडाचा आज शेवटचा दिवस असून पण मटन नाही खाल्लं, कारण मी स्वामींना मानतो, गुरुवार पाळतो, ह्यात खंड पडला नाही पाहिजे, त्यामुळं मी मटन वगैरे काही कालच खाऊन घेतलेलं आहे सगळं. मी नॉन व्हेजिटेरियन आहे.
आम्हाला आम्हाला
तुम्हाला ह्यांना चारणार मी शंभर टक्के, माणसाला ते चारणार की. मित्रांनो आता मी सध्या जिममुळे डाएटवर असतो, तर गाडीत जाताना मम्मीनी डब्यात भरपूर काय काय दिलं, तर उकडलेलं कणीस कोणा कोणाला आवडतं. मी आता
खूप आवडतं, मला तर खूप आवडतं.
सर्वजण खात आहे, तुम्ही पण खायला या. आता अजून आम्ही पिंपरी चिंचवड सोडलं पण नाहीये.
अरे बरोबर, ठीक आहे ठीक आहे.
तर मित्रांनो आता आपण वाकडच्या वाकड क्रॉस केलेलं आहे आणि आपण एक्सप्रेसला टोलवर आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता सोमाटण्याचा टोल आपल्या मोबाईलमध्ये इथूनच दिसतो. तर
आणि काय ती झाडं, काय ती डोंगर,
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
काय ते वातावरण,
रोहित म्हणते तसं खरंच आहे का, बघायचं का तुम्हाला? हे बघू शकता खरंच की राव, काय झाडी, काय डोंगर, काय पाऊस, एकदम एकदम छान नजारा आहे.
ओके मध्ये सगळं.
आता
असं
आणि भाऊ पण ओके मध्ये हा.
असं का वाटतच नाही मी कामानिमित्त चाललेलो आहे.
आता फास्टॅग बघू दे मला, थांबा. आपल्या फास्टॅग गाडीत असतं कायम. तर टोल मी राव भरत नाही, पण एक्सप्रेसचा टोल भरायला लागतो. विषय कसा आहे,
विषय कसं आहे, अकाउंट पेक्षा जास्त आहे ना फास्टॅगला पैसे जास्त असतात आपले कधी पण.
<laughs> जेवढे अकाउंटला नसतात तेवढे फास्टॅगला असतात का रे?
हा विषय म्हणजे जे बोलचल
सत्तर एक हजार रुपये असेल फास्टॅगला,
वापरच होत नाही पण कधी त्याचा.
भाऊ म्हातारा येईन पण फास्टॅग काही संपायचं नाही.
मुंबईला आले तरच
हा विषय हार्ड आहे. घ्या आमची माझं तुम्ही आता.
डाऊन पेमेंट असतं काही काहीच्या गाड्यांचं तेवढं म्हणा.
<laughs> तेवढं डाऊन फास्टॅगलाच रिचार्ज आहे. धर रे.
भावनी फक्त एवढं नाही म्हणलं बाय.
चला ब्याण्णव अकरा.
चला.
तर मित्रांनो, सोहेल भाऊ
मुझे शर्म आ रही है.
शोर भाऊ पठाण.
सोहेल भाऊ कॅमेरा दाखवला तरी तो असतोय. एक्सप्रेस वेचा टोल नाका आता क्रॉस केलेला आहे. आपला रामदास रामदास राहतो बोरजमध्ये.
कुठे गेला रामभाऊ? रामभाऊ, राम रामनाथ नाही, रामभाऊ.
रामभाऊ रामभाऊला घ्यायचंय आता आपल्याला. रामभाऊला गाडी टाकूयात आपण. मग तुम्ही फक्त कॉमेडी बघा इथून पुढं. चला, किती झाले दादा? हा,
नको रे बाबा.
सोहेल दादा म्हणतोय मरीन ड्राईव्ह आता आपल्या घरासमोरच्या गटारासारखी झालेली आहे. तर मग जायचं का नको मरीन ड्राईव्हला? हा,
लाजतोय तो, लाजतोय.
आईला लाजतंय पण बरं काय का ना, मला काहीच कळत नाही हा. खूप जोरात पाऊस आहे, खूप म्हणजे खूप जास्त जोरात पाऊस आहे.
काय असतोय रोहित भाऊ एवढा?
हो, वातावरणच आहे ना, फील घेतोय फील.
सोहेल भाव, मजा घ्यायची, फील घ्या वातावरणाचा.
वातावरणाची फील घ्या मित्रांनो.
प्रमाणात पाहू शकता इथं येताना नीट जपून या, खूप जास्त पाऊस आहे हायवेला. रामदास शेट आलेले, रामदास शेटला घेतलंय हे टी शर्ट.
एक काढ टी शर्ट येड्यागत काय करतो
मंडळ मंडळाचं टी शर्ट फिक्स असतंय भाऊच.
हो?
हे बघू शकता वातावरण.
लय चॉकलेट बॉय झाले, नाद करायचं नाही, या लागते पूर्ण लोणावळ्यात घाटात.
आता आम्ही लोणावळ्यामध्ये लोणावळ्यामध्ये आलोय आम्ही आता.
लय लय चॉकलेट बॉय झाले भैया.
मोबाईल घेतला रामभाऊनी नवीन, चांगली गोष्ट आहे. आणि आपला आयफोन बाळा धंद्याला लावला का?
ए धंदा नाही आपलं पण आहे परत. हा नाद करते काय, या लागते पुरा लोणावळ्यात.
सिक्स सिक्स्टीन प्रो विकून थर्टीन घेतला ना, थर्टीन प्रो.
हा, या लागते गोट्यावरती परत.
हे असे
नाद करते काय?
चालतंय.
माझी मजा घ्या.
वाटेवरली वाटेवरली एक म्हैस आहे.
लाईटी गेल्या का सोयले?
हा हे रिवर्स घे रे, रिवर्स घे.
लाईटी संपले.
आता आहे ना, जे व्हिडिओ चालू करते ना, काय बोलता येत नाही रे.
काय रे बाब्या?
आरटीओ वाल्याला म्हणतोय राव.
शर्म आ रही है.
काय?
कॅमेरा बंद कर ना. अरे
लय येडं.
दादा ऐक ना, आपण याला काही याला करंट राहिलाच नाही बघ ना, का काही गेला मेला का तू संपल्या जमाय ना.
आता वय झालंय त्याच, तीन पोरं झाली त्याला.
कॅमेरा पुढचा आहे, पुढचा आहे.
नको.
मास्टर माइंड आहे रे दादा, मास्टर माइंड आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे आता महेश दादांच्या टॅटूच्या शॉपच्या जवळजवळ. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे टॅटू किंगला.
भाऊ घातलं दिसते. चला.
नमस्ते, नमस्कार. काय चाललंय? व्यवस्थित?
एकदम.
काय चाललंय भाऊ? एकदम भारी. चाय कॉफी पहिला.
भाऊ जरा मोठे काढायचे टॅटू यावेळेस.
हा.
बॅक साईडला इगल काढायचा होता ना,
ओके, इकडे काढायचं. ठीक आहे, डन.
जरा युनिक काढायचं.
हा, चालेल ना. बघूया जरा डिझाईन.
बघ तुझं झालं ना, मग करू आपण.
नाही नाही, डिझाईन तर
तुम्हाला चाय कॉफी?
कॉफी श्यामला गेला होता, कसं आहे तिथं?
ब्लॅक बरं का? कसा वाटत?
नाही बोलत मग हे कंपास वगैरे ऍड करायचं तर ते कंपास
थोडा छोटा अजून छोटा.
छोटा केले ना तर हे डोळे आहेत ना, हे मग लय चिपकून जाते नंतर. आता कंप्लीट केलं की मग होऊन जाईल.
आता टॅटू काढणार आहे मी. मला जरा दग घाबरत नाही आपण कशाला, पण ते दुखणार आता एवढं काढायचं म्हणल्यावर. बघू आता, let's see काय होतं. या सँडविच खाऊ आपण, या. भाऊ तू घे ना सँडविच.
नाही.
पाहिजे थोडा. हो चालेल, दुखत नाही ना खाली वरती जरा इकडे. एक मिनिट हा. आता बसतोय मित्रांनो टॅटू काढायला आपण. ची बर्थडे काढतोय आपण आता इथं. हा आपला फर्स्ट टॅटू असणार आहे म्हणजे आजच्या दिवसाचा. भाऊ कसा वाटतोय टॅटू तुला?
एकदम छान, मस्त, सुपर, मजेदार. मुलाचा काढतो तर चांगली गोष्ट आहे. चालेल, सुरू करू मग.
काय विषय नाही एवढा असा वाटत.
आता आपला ऑलमोस्ट झालेला आहे आता टॅटू, तुम्ही पाहू शकता. कसं वाटतंय कमेंट करून सांगा.
तू सांगितलं याचं मिनिंग सांगितलं व्हिडिओमध्ये.
मिनिंग असं आहे, आता बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आपला ज्या दिवशी अंश झाला होता ती डेट आहे. तर भाऊनी सजेस्ट केला ना जरा मला ह्या टाईपमध्ये काढण्यासाठी, कसं वाटतंय नक्की सांगा कमेंट करून. आता आपण आपला सेकंड टॅटू काढणार आहे.
थोडं खाली घ्या ना, थोडं खाली. बघ आणि ते बघ. देवा पाहिलं तुला तुला. परफेक्ट, या परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. नाही असेल बघतो.
तिसरा टॅटू तिसरा टॅटू चालू झालाय, तुम्ही बघू शकता.
टॅटू काढतो मी.
माझ मारलाय माझ.
पावला आहे ना फिरे तिथे.
मराठीत बोलाय.
हे ईगल टॅटू आहे. ईगलचं मिनिंग असं असतं की काही लोक एकदम एनर्जीसाठी काढतात, एनर्जी, शक्ती, ऊर्जा. आणि ज्यांचं लक्ष एकदम असं ना वरती बघतो आपण, तर आपण लक्ष असतं ना की फ्युचरचं एकदम टार्गेट जो एक असतो त्या टार्गेट पूर्ण झाल्यानंतर आपण काढतात काही लोक. आणि फॅमिलीमधला एक मेंबर असतो जो लीड असतो, त्या लीड म्हणून हे पण काढतात काही लोक. जसं एक्झाम्पल लायन कसं आहे फॅमिलीला धरून राहतो, तसं ईगल कसं आपल्या फॅमिलीला धरून राहतो. त्यामुळे लीड लोकच काढतात, जो फॅमिलीतला एक मोठा मेंबर असतो आपला, जसे आई वडील आहेत तर वडील असतात ते तसं. एकदम भरपूर मिनिंगफुल आहे, प्रत्येकासाठी वेगवेगळे आहे. काही लोक काही लोकांची सनशाईन असते, तर काही लोकांचं फॅन्टसी म्हणून काढतात, काही लोकांना आवडते म्हणून. मोस्टली फेस जास्त करतात आणि फ्लाईंग यासाठी काढतात की थोडंसं अट्रॅक्टिव्ह आणि थोडंसं मॉडर्न कल्चर आहे, तर त्यामुळे थोडंसं इंटरेस्टिंग वाटते आणि लुक लाईक थोडंसं मॉडेल लोक जे असतात ते जिम वगैरे करणारे, त्यांना ते एकदम जास्तच दिसायला छान वाटतं ते.
बाय, तुला कसं वाटतंय? कसं?
सो गाईज, फायनली दादा टू कंप्लीट झाला आहे. एकदा तुम्ही चेक करा, एकदम प्रॉपर क्लीन करतो मी. होप तुम्हाला आवडेल. ओहो, मस्त. काय रिझन आहे काढायचं आणि मिनिंग असेल ना याचा?
त्याचं मिनिंग असं आहे ना भाऊ की म्हणजे आपण नाही कर्म करतो, चांगले कर्म काय काय लोक करतात चांगलं होण्यासाठी. टॅटूचं मिनिंग असं आहे की तुम्ही चांगले कर्म करत राहा नाही का, फळ तुम्हाला चांगले भेटेल का नाही याची वाट बघू नका, तुम्ही चांगले कर्म करत राहा, असं आहे असं मिनिंग आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही टॅटू काढलेला आहे. कसं वाटतं कमेंट करून सांगा मला नक्की. तर मित्रांनो तुम्ही पाहिला आपण आता जवळजवळ मागं बॅकला एक ईगलचा टॅटू काढला, त्यानंतर इथं अंशी बर्थडे पण काढलेली, त्यानंतर आता इथं आपण संस्कृतमध्ये टॅटू काढला, तुम्हाला मिनिंग तर सांगितला. तर मी आता माझ्या हाताच्या बॅक साईडला ट्रायसेपवर एक टॅटू काढतोय, त्याचं मिनिंग खूप छान असणार आहे. तो माझ्या आयुष्यातल्या सर्वात खास व्यक्तीसाठी मी काढतोय. तर तो टॅटू काय असणार आहे तुम्ही ब्लॉगच्या एंडिंगला नक्की बघा. ब्लॉगच्या एंडिंगला मी शो करेन तो टॅटू काय असेल आणि कोणासाठी असेल. तर बाकीचे टॅटू तुम्हाला कसे वाटले, तुम्हाला पण असे टॅटू काढायचे असेल तर आपल्या कोपरखैरणे येथे आपला भाऊचे म्हणजे भावापेक्षा जास्त आहे महेश चव्हाण, तुम्हाला तर माहिती, सगळ्यांना माहिती. नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. टॅटू तर तुम्ही पाहिले, टॅटूची क्वालिटी पण पाहिली कशी आहे, तर नक्की या, भेट द्या व तुमचं प्रेम तुमची साथ अशीच राहू द्या. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.